संजय गांधी निराधार योजनेमधील लाभार्थ्यांसाठी खूप मोठी महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहे. जुलै महिन्याचा जो हप्ता आहे, जुलै महिन्याचा हप्ता चार हजार रुपये मिळणार आणि वाढीव अनुदान सुरू, अशा प्रकारच्या बातम्या येत आहेत. बघा, तुम्हाला माहीत असेल की काही ठिकाणी चार हजार रुपये मिळणार आहेत जुलै महिन्याचे असे म्हटलं जात आहे. त्याचबरोबर वाढीव अनुदान सुरू झालेलं आहे अशा प्रकारच्या सुद्धा बातम्या समोर येत आहेत. तर बघा, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की खरंच चार हजार रुपये मिळणार आहेत का, की वाढीव अनुदान सुरू झालेलं आहे. तुम्हाला माहीत असेल की बच्चूभाऊ कडू यांनी अन्नत्याग आंदोलन केलेलं होतं आणि त्यामध्ये त्यांनी सरकारला सांगितलेलं होतं की आमच्या काही मागण्या आहेत. दिव्यांग जी पेन्शन योजना आहे, त्याचबरोबर विधवा महिला जी पेन्शन योजना आहे यांच्यासाठी आम्हाला वाढीव अनुदान पाहिजे आहे आणि वाढीव अनुदान म्हणजे कमीत कमी चार हजार रुपये आम्हाला पाहिजे आहेत, त्यापेक्षा कमी आम्हाला चालणार नाही. तर अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी त्यांनी घेतलेली होती. इतर राज्यांमध्ये सहा हजार रुपये प्रति महिन्याला निराधारांना हप्ता मिळत असतो, म्हणजे की प्रत्येक निराधाराला सहा हजार रुपये महिना त्या ठिकाणी मिळतो. परंतु आपल्या राज्यामध्ये सध्या तरी पंधराशे रुपयेच महिना निराधारांना चालू आहे. तर अशातच आता ही अनुदान वाढ व्हावी यासाठी अनु अन्नत्याग आंदोलन हे करण्यात आलेलं होतं आणि बच्चूभाऊ कडू यांनी सरकारला अन्नत्याग सात दिवस उपाशीपोटी राहून अन्नत्याग करून त्यांनी हे आंदोलन केलं आणि त्यामुळे सरकारला त्यांच्यासमोर झुकावं लागलं आणि त्यांच्या मागण्या मान्य कराव्या लागल्या. तर आता मागण्या तर मान्य केलेल्या आहेत आणि ही वार्ता वाऱ्यासारखी पसरलेली सर्व सोशल मीडियावर, टी व्ही इकडे इकडे सगळीकडे या बातम्या पसरल्या आणि बच्चूभाऊ कडू यांची जी मागणी होती ती मान्य केलेली सरकारनं, त्यामुळे सर्वांना हे माहीत पडलं की आता चार हजार अनुदान मिळणार सर्वांना. तर वाऱ्यासारखे पसल्या पसरल्यामुळे ही जी बातमी आता यालाच धरून काही व्हॉट्सअप ग्रुपवर असे जे मेसेज टाकण्यात येत आहे की जुलैचा हप्ता आता वाढीव अनुदान सुरू झालेला आहे आणि जुलैचा हप्ता जो आहे चार हजार रुपये असा मिळणार आहे. तर यामध्ये काय सत सत्यता आहे हे आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की काय सत्यता आहे यामध्ये. तर बघा, वाढीव अनुदान तर मिळणार आहे, परंतु कधी मिळणार आहे, किती मिळणार आहे, चार हजार मिळणार आहे, सहा हजार मिळणार आहे की एकवीसशे रुपये मिळणार आहे की पंधराशे रुपये मिळणार आहेत. तर यामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. आपल्याला जे लाभार्थी आहेत निराधार योजनेचे यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेले आहेत, त्या ते त्यांची स्थिती एक प्रकारे संभ्रम या प्रकारे झालेली आहे. तर त्यांचे जे प्रश्नचिन्ह आहेत ते आज मी दूर करणार आहेत. तर बघा, वाढीव अनुदान हे तर पक्क झालेलं आहे की मिळणारच आहे, परंतु याची जी प्रोसेस आहे ही थोडी किचकट आहे आणि या प्रोसेसला थोडा वेळ लागणार आहे, खूप टाईम लागणार आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे माझ्या की ही जी अनुदान वाढ आहे याला कमी जास्त पाच ते सहा महिन्याचा कालावधी लागणार आहे. कमी जास्त सप्टेंबर डिसेंबरपर्यंत ही जी आहे सर्व प्रोसेस चालणार आहे. आता ही प्रोसेस कशी चालते हे एकदा मी तुम्हाला परत सांगून देतो. बघा, बच्चूभाऊ कडू यांनी अन्नत्याग आंदोलन केलं त्यावेळेस त्यांच्याकडे विविध जे पदाधिकारी होते, त्याचबरोबर कलेक्टर्स किंवा मग इतरही जे आमदार, खासदार, नेते इत्यादी खूप सारे जण त्यांना <clears throat> भेटायला आले. त्याचबरोबर त्यांना समजावण्यासाठी आले होते किंवा मग उपोषण मागे घ्या, आम्ही तुमच्या मागण्या मान्य करतो अशा प्रकारचे त्यांना भेटायसाठी आले होते. त्याचबरोबर त्यामध्ये महसूल मंत्री आपल्या महाराष्ट्र राज्याचे चंद्रशेखर बावनकुळेजी हे सुद्धा होते आणि त्यांनी जे अन्नत्याग आंदोलनाचं स्थळ होतं त्या ठिकाणी जाऊन स्वतः बच्चूभाऊ कडू यांची भेट घेऊन त्यांच्या मागण्या मान्य केल्या आणि त्याबद्दलचं पत्रसुद्धा बच्चूभाऊ कडू यांना पाठवलेलं आहे. आणि त्या पत्रामध्ये त्यांनी स्पष्ट लिहिलेलं आहे की आम्ही शेतकरी कर्जमाफी करणार आहोत आणि त्यासाठी समिती स्थापन करणार आहोत. त्याचबरोबर जे divyang anudan vadh आहे, विधवा महिला अनुदान वाढ आहे, यासाठीचा जो प्रस्ताव आहे तो आम्ही येत्या पावसाळी अधिवेशनास जो बजेट पास होणार त्यामध्ये ठेवण्यात येणार आहे. आता तुम्हाला माहीत असेल की पावसाळी अधिवेशन जे आहे तीस जूनला चालू होणार आहे आणि अठरा जुलैपर्यंत हे चालणार आहे. आता तुम्हाला माहीत असेल यामध्ये पंधरा ते सोळा दिवसांचा जो टाईम आहे त्या टायमिंगमध्ये, कारण की चा चार पाच सुट्ट्या पण आहेत अधिवेशनामध्ये, तर पंधरा ते चौदा दिवसाच्या कालावधीमध्ये त्यांना आता हे पारित करावे लागणार आहेत. ह्या मागण्या त्यांच्या मांडण्यात येणार आहेत आणि त्यावर चर्चा होणार आहे. त्याचबरोबर सर्वसंमतीने, त्याचबरोबर जसं की बच्चूभाऊ कडू हे सदस्य राहणार आहेत समितीचे, तर त्यांचीसुद्धा त्यामध्ये एक भूमिका राहणार आहे. त्याचबरोबर इतर हे जे संघटना आहेत निराधार योजनेसंबंधीच्या, त्यांचेसुद्धा काय म्हणणे आहे यावर, यांचेसुद्धा म्हणणे ऐकणार आहेत. त्याबरोबर सर्वांचं म्हणणं ऐकून घेऊन यावर एक निर्णय घेण्यात येणार आहे आणि त्यामध्ये ठरवलं जाणार आहे की नेमकं किती मानधन वाढ निराधारांना द्यायची आहे. तीन हजार रुपये द्यायचं आहे की एकवीसशे द्यायचे आहे की चार हजार द्यायचं आहे की सहा हजार रुपये द्यायचा आहे, हे मग त्यामध्ये ठरवलं जाणार आहे. आणि त्यामधून ठरवल्यानंतर तिथून पारित केल्यानंतर पुढील जे जुलै महिन्यात अधिवेशन येणार आहे त्या जुलै महिन्याच्या अधिवेशनामध्ये, आता हे जुलै महिन्याचं अधिवेशन दुसरंवालं जे होणार आहे ते एंडिंगला होणार आहे जुलैच्या किंवा मग ऑगस्टच्या महिन्यामध्ये सुद्धा होऊ शकते. तर दुसऱ्या बजेटमध्ये याला शिक्कामोर्तब मिळणार आहे. आता शिक्कामोर्तब झालं म्हणजे लगेचच तुम्हाला हे अनुदान वाढ मिळणार आहे का, तर नाही. यासाठी सुद्धा आणखीन प्रोसेस होणार आहे, टाईम लागणार आहे, कारण की शिक्कामोर्तब झाल्यानंतर त्यावर इतर विभागांना त्याची कॉपीज जाणार आहे सर्व विभागांना. त्यानंतर त्याबाबतचा शासन निर्णय निघणार आहे आणि तो शासन निघ निघाल्यानंतर मग तुम्हाला जे पैसे आहेत ते पंधरा ते वीस दिवसात तुमच्या खात्यामध्ये वाढीव अनुदानाच्या रूपाने मिळणार आहेत. म्हणजे आता ही जी बातमी किंवा मग ही जी फेकाफेकी चालू आहे व्हॉट्सअप ग्रुपवर म्हणा किंवा इतरत्र, ही सर्व खोटी बातमी आहे, खोटी न्यूज आहे. कारण की सध्या अनुदान वाढ झालेलीच नाही आहे. होणार आहे, मी हे नाही म्हणत की होणार नाही, होणार आहे, पण त्याला वेळ लागणार आहे. अनुदान वाढ सध्या नाही झाली आहे. तुम्हाला थोडा पाच सहा महिन्याचा कालावधी त्यासाठी लागणार आहे, तुम्हाला थोडं थांबावं लागणार आहे. पण आता काय मिळणार मग जुलै महिन्यामध्ये, तर जुलै महिन्याचा जो हप्ता आहे तो तुम्हाला पंधराशे रुपयेच मिळणार आहे. या अगोदर मी सुद्धा आपल्या एका व्हिडिओमध्ये अशा प्रकारची माहिती दिलेली आहे, परंतु हे जे माझ्या व्हॉट्सअप ग्रुपवर मी बघितलेलं आहे की त्यामध्ये काही ठिकाणी असे मेसेज आलेले आहेत की चार हजार मिळणार आहे, वाढीव अनुदान सुरू झालेलं आहे. तर अशा प्रकारच्या हे फेक बातम्या आहेत आणि अजूनही अनुदान वाढ झालेली नाही आहे. होणार हे निश्चित आहे, चार हजार हे सुद्धा निश्चित आहे. कारण की अन काही ठिकाणी असं म्हणत आहेत की बुवा किती मिळणार आहे वाढीव अनुदान, सहा हजार मिळणार की चार हजार मिळणार की पाच हजार मिळणार की तीन, तर यामध्ये कुठलीही शंका नाही की हे चार हजार रुपयेच मिळणार आहेत. कारण की तुम्हाला माहीत असेल घटना जे आंदोलन स्थळ होतं त्या ठिकाणी बच्चूभाऊ कडू यांनी स्वतः अशा प्रकारचं शासनाला सांगितलेलं आहे की आम्हाला सहा हजार जरी नाही दिले तरी चालेल, पण चार हजाराच्या कमी आम्ही अनुदान वाढ घेणार नाही. म्हणजे आम्हाला चार हजार रुपयेच अनुदान वाढ लागणार आहे. आता हे पक्कं झालेलं आहे, कारण की सरकारला माहीत आहे आपण जर कमी अनुदान वाढ केली तर हे पुन्हा आंदोलन करणार आहेत, म्हणून चार हजार कमीत कमी आता सरकारला हे द्यावं लागणार आहेत. आता हे निश्चित आहे, परंतु आता यावर सरकार काय म्हणते, कारण की सरकारच्या हाती आहे आता हे अनुदान वाढ देणं न देणं. परंतु आपली निश्चिती हे सांगत आहे की चार हजार रुपये बच्चूभाऊ कडू यांनी म्हटलेलं आहे, म्हणजे चार हजार जास्तीत जास्त चार हजार रुपये मिळणारच मिळणार असं वाटत आहे. परंतु आता शासन काय निर्णय घेते ते पाहण्याजोगं राहणार आहे. यावर लवकरच आपण एक व्हिडिओसुद्धा बनवणार आहे आणि हा व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.